श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात चंपाषष्ठी झाली की त्यानंतरच येतो तो म्हणजे दत्त जयंतीचा उत्सव. या दत्त जयंतीच्या उत्सवाचं एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्त जयंतीच्या दिवशी प्रारंभ हा पौर्णिमेचा चौदा डिसेंबरला शनिवारी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदयातिथीनुसार दत्त जयंती ही आपल्याला पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला म्हणजे शनिवारी साजरी करण्याचं सांगितलं जात आहे, तर काही ठिकाणी पंधरा डिसेंबरला सांगितलं जात आहे. त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही चौदाला देखील करू शकतात किंवा पंधराला देखील करू शकतात. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. दत्तगुरू हे एक भगवान विष्णूंचा अवतार आहे. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मीनारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने संपत्तीत वाढ होते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. यामुळे या दिवशी व्रत, पूजा, सेवा, उपासना करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय करण्यासाठी सांगितले जातात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास केला किंवा केला नाही तरीही चालेल, पण सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान तोडून आणायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो शत्रू आहे तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही तुम्हाला रविवारी करायचा आहे किंवा तुम्ही शनिवारी केला तरीही चालेल.
रविवारी सकाळी या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे असतात त्याला विशेषतः करून खूप महत्त्व दिलं जातं. त्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात. या झाडांमध्ये विशेषतः करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा निवास असतो. झाडांची पूजा केल्यामुळे दैवी शक्तींचा संचार होतो आणि खूप चांगल्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा आपल्या जीवनामध्ये पडत असतो. आपल्या सर्व अडचणी दूर होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर भरपूर असे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद पाहिजे असेल तर हा उपाय आपण नक्कीच करावा. आपल्या मनातील कितीही जुनी आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अवश्य करा. त्याबरोबरच तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही ते काम पूर्ण होण्यासाठी खूप मेहनत करत आहात आणि तुम्हाला वाटतंय की ते काम आपलं पूर्ण व्हावं, शंभर टक्के प्रयत्न करत आहात, तर त्या कामामध्ये अडचण येत आहे आणि ते काम तुमचं अपूर्ण आहे, म्हणजेच कितीही प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आहे, कोणतेही कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही आहे किंवा आपल्या कुंडलीतील काही ग्रह जे आहेत तर ते कमकुवत आहेत किंवा कमजोर झालेले आहेत, तर आपल्याला यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा पैशांच्या तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा खर्च होत असेल, घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडण होत असेल किंवा घरामध्ये सतत कटकट होत असेल, एखादा शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, एखादा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचण येत असेल तर तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या, दुःख, संकटे, अडचणी दूर होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. ह्या दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून सकाळी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला अगोदर भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकून गाईचं थोडंसं कच्चं जे दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि या सर्व वस्तू स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनामध्ये कोणत्याही ज्या काही वाईट नकारात्मक शक्ती असतात तर त्या निघून जातात आणि दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी दत्तगुरूंची पूजा अवश्य करून करायची आहे. स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या कलरची फुलं, मिठाई, वस्त्र, नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायची आहे. तुम्हाला वातावरण हे प्रसन्न ठेवायचे आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला या झाडाचं जे पान आहे तर ते घरामध्ये आपल्याला आणायचं आहे.
तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्या, त्या ताटामध्ये तुम्हाला थोडेसे गंध, फुलं, अक्षदा ठेवायच्या आहेत, तीन अगरबत्त्या ठेवायच्या आहेत आणि तीन लाल कलरची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत किंवा तीन पिवळ्या कलरची फुलंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा घ्यायची आहे. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे उंबराच्या झाडाजवळ, ज्याला आपण औदुंबर असंही म्हणत असतो. आत्ताच्या या कलियुगामध्ये त्याला कल्पवृक्ष या नावाने देखील ओळखलं जातं. माता लक्ष्मीने ह्या उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की तुला वर्षभर फुलं येत राहतील. तर या औदुंबर झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि तिथे सर्वात प्रथम आपल्याला ज्या तीन अगरबत्त्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहे, दिवा लावायचा आहे. या ज्या तीन अगरबत्त्या आहेत तर त्या ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचं प्रतीक आहे, जे दत्तगुरूंमध्ये हे तिन्ही देवता निवास करत असतात. त्यानंतर ही तीन फुलं त्या तीन अगरबत्त्यांजवळ तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाच्या खालची थोडीशी माती जी असते तर ती आपल्या ताटामध्ये ठेवायची आहे. हे संपूर्ण झालं की उंबराच्या झाडाच्या तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं पठण करायचं. त्यानंतर झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक जे पान आहे तर ते तोडायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. तिथे जर खाली पडलेलं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पान तोडल्यानंतर तिथे क्षमा प्रार्थना मागायला अजिबात विसरू नका. त्यानंतर तुम्हाला हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर ह्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. मधोमध हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्याच्या साहाय्याने यावरती स्वास्तिक काढायचं. मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात त्याही द्यायच्या. त्या स्वास्तिकवरती आपल्याला मूठभर जी हरभरा डाळ असते, ज्याला आपण चण्याची डाळ असं म्हणत असतो बघा, तरी हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती मूठभर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती एक छोटासा गुळाचा खडा जो असतो तर तो तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर हे संपूर्ण जे आहे तर ते तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. पान प्लेटमध्ये ठेवा, त्यावरती जी डाळ आहे तर ती ठेवा, त्यावरती एखादा गुळाचा खडा ठेवा. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तिथेच त्या पानाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामचं पठण झालं की त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते प्लेट एका हातामध्ये घ्यायची आहे, एका हातामध्ये दिवा घ्यायचा आहे. संपूर्ण घरातून तुम्हाला हे जे पान आणि दिवा आहे तर ते फिरवायचं आहे. फिरवत असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझ्या घरातील जे काही दोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता आहे तर ते संपलेले आहे, अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि त्यानंतर हे पान जे आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि मुख्य दरवाजामध्ये घरातून बाहेर आल्यावर तुमच्या उजव्या हाताला हे जे पान आणि प्लेट म्हणजे डायरेक्टली प्लेट जी आहे तर ती तसेच तिथे ठेवायची आणि दिवाही तिथेच ठेवायचा. त्याला नमस्कार करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. तुमची जी काही इच्छा तुम्ही पूजा करत असताना तिथे सांगितली असेल तीच इच्छा परत तिथे एकदा बोलायची आहे आणि संध्याकाळपर्यंत हे पान तिथेच ठेवायचं. चार नंतर काय करायचं, दिवा हा स्वच्छ धुवून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. हे संपूर्ण जे बाकीचं साहित्य आहे, हरभऱ्याची डाळ, गूळ आणि जे उंबराचं झाडाचं पान होतं तर ते संपूर्ण एकत्र करायचं आहे आणि संध्याकाळी चार नंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते एखाद्या गाईला खाऊ घालायचं आहे. तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरामध्ये असेल किंवा आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे तुम्हाला जाऊन हे गाईला खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. करून बघा, नक्कीच फायदा होईल. आणि तिथेही गोमातेला प्रार्थना करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.